नमस्कार, मी राज साने. TV1 मराठीवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ताज्या घडामोडी.
गुड्डापूर ता.जत जि.सांगली येथील श्री धानम्मा देवीची यात्रा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रद्द. जत येथे प्रांताधिकारी प्रशांत आवटे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या बैठकीत झाला निर्णय. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गुड्डापूर ता.जत जि.सांगली येथील श्री दानम्मा देवीची यात्रा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अखेर रद्द करण्यात आली. जत येथे प्रांताधिकारी प्रशांत आवटे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व प्रशासनाची बैठक झाली. या बैठकीस जत येथील DYSP Shri Navale, तहसीलदार सचिन पाटील, पोलीस निरीक्षक उत्तम जाधव, देवस्थान कमिटीचे विश्वस्त चंद्रशेखर गोब्बी, सचिव विठ्ठल पुजारी, ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्री पुजारी यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली.
की अतिरिक्त लोक येतात त्या स्पेसिफिक दिवसांसाठी, म्हणून आपण तिथं गर्दी टाळण्यासाठी
गर्दी टाळणं हा उद्देश आहे या सगळ्या बाकी काहीच नाही आहे.
आपण तिथं संचारबंदी लागू केली आहे. जमाबंदीचा आदेश आहे तिथं 5 पेक्षा जास्त लोकांनी एकत्र
म्हणजे जी देवाची जी रोजची पूजा होती ती विधिवत, ते आज जी जी पूजा करतात ती पूजा तर राहणारच आहे, ती चालणारच आहे, तो विषय नाही. फक्त जे बाहेरून मोठ्या प्रमाणावर लोक येणार त्यांना प्रतिबंध करणं हाच उद्देश आहे. त्याच्यामागे रोगाचा प्रसार होणे हाच उद्देश आहे.
मार्किंग केलेली आहे आणि दर्शन बारी आता कंटिन्यू आम्ही साहेब आता फक्त यात्रेतच करत होतो, पण तो सोशल डिस्टन्समुळे आम्ही ते दर्शन बारी म्हणून दर्शन देतो. 6 फुटाचे अंतर ठेवले, मार्किंग केले. आता एक 8-15 दिवस 16 तारखेपासून परमिशन दिले. दादांनी येऊन आम्हाला मार्गदर्शन केल्यानंतर आम्ही सगळे व्यवस्थित केले. आपण पत्रकारांनी येऊन बघा, व्यवस्थित चालू आहे. तीच आपण त्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य करून यात्रा पार फक्त धार्मिक विधी होणार आहे साहेब, म्हणजे ते घरगुतीप्रमाणे काय मानकरी असतील, गस्ती असतील, पूजा होणार आणि पब्लिकसाठी राहणार नाही. आणि आपल्याला काय शंका असेल तर विचारा. फक्त धार्मिक भावना अजिबात आम्हाला कोणालाही दुखवायचं नाही, कुठल्याही कोणालाही आपण त्यांचा हात पडता
दर्शनाला बंदी नाही, ते 12 रात्री म्हणजेच ते 13 रात्री 12 पासूनच येते. म्हणजे कसं आहे की ते 13ला
आम्ही काय केलं, 14 आणि 15 महत्वाचे दिवस आहेत.
12 रात्री म्हणजे आपण बंदोबस्त राहणार आहे.
13 आणि 16.
बंदोबस्त उद्या दुपारीच लागेल.
चंद्रशेखर गोब्बी, विश्वस्त, दानम्मादेवी देवस्थान ट्रस्ट, गुड्डापूर. दानम्मादेवी देवस्थानचे सालाबादाप्रमाणे कार्तिक यात्रा फार मोठ्या प्रमाणात भरवले जात होते, परंतु कोविड-19 या महामारी रोगामुळे आम्ही दक्षता म्हणून या अगोदरच यात्रा होणार नाही असं जाहीर केलेले आहेत. आमच्या दानम्मा देवीला येणारे कर्नाटकमधला भक्तगण जास्त असल्यामुळे आम्ही कर्नाटकमध्ये सुद्धा यापूर्वीच पेपरमध्ये जाहिरात देऊन, वेगवेगळे माहिती देऊन, व्हॉट्सअप मेसेजवरून सर्व लोकांना आम्ही कळवण्यात आलेले आहे. तरी पण शासन दरबारीसुद्धा आम्ही विनंती वजा त्यांना निवेदन दिले होते. शासनानेसुद्धा आमचा विनंती दखल घेऊन आजच मला माननीय कलेक्टर साहेब आणि SP साहेबांचं आदेशसुद्धा, संचारबंदी आदेश पण निघालेले आहेत. दिनांक 13 पासून, म्हणजे ह्या डिसेंबर महिन्याचे 13, 14, 15, 16 या 4 दिवस संचारबंदी लागू केलेले आहेत. आणि यामुळे आम्ही भक्तांना आव्हान केले, ते 4 दिवस आपण देवीच्या दर्शनास येऊ नये. ऑनलाईन देवीचं दर्शन चालू आहे आणि देवीचे जे नैमित्य जे पूजा आहे, दैनंदिन पूजा आहे, त्या पूजा आपण चालणारच आहेत आणि त्याच्यात कुठेही खंड पडणार नाही आहेत. आणि पालखी आणि रथोत्सव जे कार्यक्रम आहे, फक्त मानकरी पुजारी आणि ट्रस्टीच्या वतीने सामाजिक अंतर ठेवून, सोशल डिस्टन्स व मास्क वापरून व जे शासनानं नियम घालून दिले त्या अटीस पालन राहून आम्ही ते कार्यक्रम पार करणार आहे.
ನಾನು ಶ್ರೀಯುತ ವಿಠ್ಠಲ ಹುಚ್ಚಪ್ಪ ಪೂಜಾರಿ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ, ದಾನಮ್ಮ ದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ ಗುಡ್ಡಾಪುರ. ದಾನಮ್ಮ ದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ ಗುಡ್ಡಾಪುರದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಕಾರ್ತಿಕ ವದ್ಯ ಅಮಾವಾಸ್ಯೆಗೆ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಯಾತ್ರೆಯು ಜರುಗುತ್ತದೆ. ಆದರೆ ಈ ವರ್ಷ ಕೂಡ ನಾಳೆ ಡಿಸೆಂಬರ್ 13ರಿಂದ 16ರವರೆಗೆ ಜಾತ್ರೆ ನೆರವೇರುವ ದಿನ ಇತ್ತು. ಆದರೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಗೌರ್ಮೆಂಟದ ಆದೇಶದ ಮೇರೆಗೆ ಕೋವಿಡ್-19 ವೈರಸ್ ಹರಡುವುದನ್ನು ತಡೆಯೋದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ಕಮಿಟಿಯವರು ಈ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ರದ್ದು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಸರ್ಕಾರದ ಮುಂದೆ ನಾವು ವಿನಂತಿಪೂರ್ವಕ ಅರ್ಜಿ ಕೊಟ್ಟಾಗ ಸರ್ಕಾರದವರು ಕೂಡ ಈ ಯಾತ್ರೆ ರದ್ದು ಮಾಡುವ ಸಲುವಾಗಿ ನಮಗೆ ಕಮಿಟಿಗೆ ಎಲ್ಲ ಥರದಿಂದ ಸಹಾಯವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. 4 ದಿವಸ ದರ್ಶನಕ್ಕೆ ಬರಲಾರದೆ ನಮ್ಮ ಕಮಿಟಿಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕೆಂದು ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ.